बातमी आहे आळंदी येथे सुरू असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याची. आळंदीत कार्तिकी एकादशी दिनी 3 लाख भाविकांचा जयघोष. श्रींच्या पालखीची हरिनाम गजरात ग्राम प्रदक्षिणा सुरू आहे. आळंदी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात आळंदी कार्तिकी यात्रा अंतर्गत उत्पत्ती एकादशी राज्य परिसरातून आलेल्या सुमारे 3 लाख भाविकांनी हरिनाम गजर करत कार्तिकी एकादशी परंपरेने आळंदीत ग्राम प्रदक्षिणा, इंद्रायणी नदी स्नान, टाळ मृदुंग विणेचा त्रिनाद करत साजरी केली. आळंदी परिसरात एकादशी निमित्ताने आलेल्या भाविकांच्या गर्दीने इंद्रायणी नदी घाट व परिसरातील रस्ते गर्दीने फुलले. आळंदी मंदिरात पहाट पूजा मंगलमय वातावरणात धार्मिक प्रथा परंपरांचे पालन करत झाली. माऊली मंदिर इंद्रायणी नदी घाट येथे लक्षवेधी विद्युत रोषणाई आणि मंदिरात विविध फुलांची पुष्प सजावट करण्यात आली होती. रांगोळीचे लक्षवेधी रेखाटनाचे भाविकांनी कौतुक केले. महाद्वारात पुष्प सजावटीने आलेले श्री विठ्ठल रुक्मिणी वैभवी मूर्ती भाविकांचे लक्षवेधी ठरली. राज्यभरातून आलेल्या लाखो भाविकांचे आळंदीत हरिनामाचा जयघोषात झालेल्या गजरात भाविक न्हावून निघाले. आळंदीत सुरू असलेल्या विविध ठिकाणी तसेच मंदिर परिसरात भाविकांनी गर्दी करून दर्शन घेतले. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा हरिनाम गजरात प्रदक्षिणा मार्गावर भाविक चिंब झालेले दिसले. या प्रकरणी मंदिराचे प्रमुख विश्वस्त यांनी आपला आवाजला अधिक माहिती दिली आहे, पाहुयात.
श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदीच्या वतीनं या कार्तिकी सोहळ्याचं चांगलं नियोजन देवस्थानच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. लाखो भाविक महाराष्ट्रातून, देशातून या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि संजीवन समाधी सोहळा यावर्षी पुष्पवृष्टी जी आहे ती आम्ही हेलिकॉप्टरद्वारे केलेली आहे आणि रथोत्सव जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी पाहण्यासाठी गर्दी केलेली होती.
आजच्या दिवसाचं काय महत्व आणि साधारण किती भाविकांचा आकडा या ठिकाणी आला?
आमचे सहकारी विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे साहेब हे आपल्याला या बाबतीत जवळजवळ 5 लाखाच्या आसपास पूर्ण राज्यातून, देशभरातून भाविक वर्ग या ठिकाणी उपलब्ध आलेला आहे.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
आजच्या दिवशी आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्ञानेश्वर महाराज यांनी संजीवन समाधी घेतलेली होती आणि त्यामुळे या दिवसाचं एक अनन्यसाधारण महत्व सर्व भाविकांमध्ये, वारकऱ्यांमध्ये आहे.
एकंदरीत आपण पाहतोय मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी येतात, दर्शनासाठी मोठी रांग होत असते. त्यांच्यासाठी काय सोयी सुविधा करण्यात आल्या आणि या ठिकाणी कशा प्रकारे बंदोबस्त करण्यात आला?
आपण जर पाहिलं तर यावर्षी सगळीकडे आपण चोख बंदोबस्त, दर्शनबारी असेल किंवा इतर व्यवस्था असतील, पाण्याची असेल, खाण्याची असेल किंवा राहण्याची असेल किंवा पार्किंगची व्यवस्था असेल, सर्व भाविकांची व्यवस्था संस्थान आणि शासनाच्या वतीनं आम्ही चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि सर्व भाविक वृंद लवकरात लवकर दर्शन घेऊन बाहेर कसा पडेल याकडे आम्ही विशेषत्वानं लक्ष दिलेलं आहे.
भाविकांना काय आव्हान करायला आपण पाहतोय, नेहमी या ठिकाणी गर्दी होत असते. आषाढी एकादशी असेल, त्याचबरोबर पालखी प्रस्थान असेल, अशा विविध कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी गर्दी होत असते. भाविकांना काय आव्हान कराल?
भाविकांना एवढेच मी सांगेल की आपण एवढ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असता तर आपल्या सर्वांची व्यवस्था देवस्थान चांगल्या प्रकारे करत असता. आपण जी व्यवस्था केलेली आहे त्या व्यवस्थेप्रमाणे जर रांगेमध्ये दर्शन घेतलं तर कुठलाही भाविक त्या ठिकाणी दर्शनापासून वंचित राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक भाविकाची मग ते मेडिकल हेल्प असेल किंवा इतर कुठलेही जर काही असेल तर त्याला तात्काळ मदत केली जाते.